अध्यक्ष महोदय, सर्व सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे थोडासा तो वेगळा जरी असला तरी सुद्धा काही जमिनी ज्या आहेत स्पेसिफिक जर का विचार केला तर कोयनेच्या बाबतीमध्ये हा निर्णय आधी पुनर्वसन आणि नंतर धरण हा कायदा आता झालेला आहे, परंतु पूर्वीच्या धरणांमध्ये तो तसा नव्हता, जे प्रकल्प झाले त्याच्यात तो नव्हता. तरी सुद्धा आपण जो काही प्रश्न विचारलेला आहे त्या बाबतीमध्ये पुनर्वसन झाल्याशिवाय पुढचा प्रकल्प नको झाला पाहिजे किंवा धरण झालं नको पाहिजे हा आता कायदा झालेला आहे. भोगवटा 1 आणि 2 या बाबतीमध्ये आपण जे या ठिकाणी प्रश्न विचारला या बाबतीमध्ये सुद्धा वर्ग 1 ची जमीन जर का असेल तर ती वर्ग 1लाच दिली पाहिजे असा शासनाचा नियम आहे. परंतु हायकोर्टाने काही गोष्टी निदर्शनात आल्यानंतर ह्या जमिनी वाटप केल्यानंतर काही गोष्टी त्याच्यामध्ये अनियमितता झालेली असेल किंवा चुकीच्या पद्धतीने वाटप झाली असेल तर हे रोखण्याच्या दृष्टिकोनातून वर्ग 1 जरी असेल तरी वर्ग 2 देण्याकरता खास करून मुख्य सचिवांनी याच्या बाबतीमध्ये निदर्शनात आणून दिलं आणि वर्ग 2 हा शेरा वर्ग 1 ची जरी असेल तरी वर्ग 2 द्यावा असा एक निर्णय झालेला आहे. परंतु कायद्यामध्ये ही मंत्रिमंडळासमोर आम्ही एक ही बाब लक्षात आणून देणार आहे. कायद्यामध्ये जे म्हटलेलं असेल वर्ग 1 असेल तर वर्ग 1 दिली पाहिजे असं आमचं मत.
बाळासाहेब बोला.
अध्यक्ष महोदय, हे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न बऱ्याचशा महाराष्ट्राच्या प्रकल्पाबाबत आहेत.
त्यांचं होऊ दे ना.
अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळी हा कायदा नव्हता हे आम्हाला मान्य आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय सातारा जिल्ह्यामध्ये.